मी खर तर जो मी डीपीडीसी मध्ये एल सी बी शाखेचे जे पी आहेत त्यांच्यावर जे आरोप केले त्या आरोपाच्या संघाने वस्तुनिष्ठ घटनेच्या आधारावर माझ्याकडे जे, आधारा जे पुरावे आहेत ते गरज पडल्यास तुम्हाला मी सगळे सादर करतो आणि ही जो घटनाक्रम झाला होता त्यांना तो सविस्तर सांगितला खर तर यामध्ये जिल्ह्याच्या मेन इंचार्ज म्हणजे एल सी बीच्या अशा प्रकारची जी घटना क करण हे अगदी चुकीच आहे आणि या घटनेमध्ये बरेच मला पत्रकारांनी विचारलं की ती महिला माघार झाली का ती तोंड घशी तुम्ही तोंड घशी पडले का मुळात प्रश्न असा आहे की माझ्याकडे ती आदल्या दिवशी महिला येऊन तिने सर्व कथन केलं आपल्या जिल्ह्यातली ही महिला आहे आणि तिच्यावर अन्याय होतो आहे तो पण पोलीस निरीक्षकासारखा माणूस एल सी बीचा पी आय यामध्ये आहे या तिने मला सर्व जे केले आहेत त्या आरोपांची तपासणी केल्यानंतर मी यात भूमिका घेतली मी साडेबारा ते एकच्या दरम्यान डीपीटीसी हा प्रश्न निर्माण केल्यानंतर मी एल सी बी च्या पी आय ला याच्यावर गुन्हा दाखल करावा यासाठी मागणी केली मुळात आता खर तर बघा आता तुम्ही सगळे समजदार आहेत साडेनऊ वाजेपर्यंत देखील फिर्याद पूर्ण तयार होत नव्हती त्या महिलेला एक वाजेपासून तर साडे नऊ वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला थांबावं लागलं तिथं पी आय स्वतःहूनच मला अटक करा म्हणायला आला म्हणजे याचाच अर्थ असा आहे की मी केलेले आरोप हे त्यात वस्तुस्थिती स्थिती होतीच आहे आणि राहील दुसरा मुद्दा त्या सर्व घटनेच्या आधारे ती ज्या पोलीस स्टेशनला महिला तक्रार गेली द्यायला गेली त्याच पोलीस स्टेशनचा इन्चार्ज हा संदीप पाटील पी आय म्हणून होता त्यांनी जाणून बुजून तो कार्यक्रम पुढे केला का हा एक प्रश्न अनुत्तरित आहे सात ते आठ नऊ घंटे मी स्वतः चार घंटे त्या पोलीस स्टेशनला बसलो अगदी एक दीड पानांची फिर्याद घेण्यासाठी चार साडेचार पाच तास सहा तास सात तास म्हणजे जवळजवळ नऊ तास त्या फिर्यादीला लागले पोलीस स्टेशनचे सगळे एव्हिडन्सेस तिने केव्हा एंट्री केली तिथपासून तर सगळा हा घटनाक्रम तिथं पण टीव्ही मध्ये असेल दुसरा प्रश्न अजून असा आहे की ती महिलेने लेखी तक्रार दिली आहे त्या तक्रारीच्या अधिकारी आता पोलीस चौकशी त्यांनी करावी आणि अगदी आता त्या महिलेला आता राजकीय दबाव आला का सामाजिक आला का त्यात त्या पोलिसांनी तिला ब्लॅक अँड मध्ये काय झालं हे आता माझ्याकडे पुरावे नाहीत त्या विषयाच्या अनुषंगाने पण घडलेली घटना जे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत त्या महिलेवर अत्याचार झाला आहे अन्याय झाला आहे दुसरी बाजू जरी ती आता महिला असं एक मिनिट बाजूला समजू की ती महिला या पिक्चर मधनं आता कदाचित बाजूला सरकली तो विषय आता माझ्यासाठी किंवा तुमच्यासाठी संपला असेल इथपर्यंत ठीक आहे दुसरा प्रश्न आता असा निर्माण झाला आहे की एल सी बी पी आय ने पोलीस मध्ये असताना अशा पद्धतीचं वर्तवणूक करणं हे अशोकनीय आहे मी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना सांगितलं की तुम्हाला स संदीप पाटील यांची खाती न्याय चौकशी करावी लागेल त्याच तुम्हाला तात्काळ निलंबन केलं पाहिजे आणि तिसरी गोष्ट की जे आयुष मनियार जो आहे याला जो पोलिसांनी शस्त्र परवाने दोघं भावांना दिलेत त्याचा काय तुम्ही बेस पकडला आहे त्यांचा आणि या सगळ्या घटनेचा काय काय घटनाक्रम आहे बरेचसे पोलीस मी अशी माहिती घेतली की आयुष पियुष मनियाच्या घरी त्या परिसरात सात आठ वाजेनंतर रात्री दोन वाजेपर्यंत सगळे बरेचसे पोलीस बरेचसे लोक तिथे हजेरी लावतात हा आयुष पियुष मनियार सगळ्या मोठ्या व्यवस्था ठेवण्याचं काम करतो त्याची देखील या सगळ्या घटनेच्या अनुषंगाने चौकशी करावी त्याच्या कुठल्या कुठल्या प्रकरणांमध्ये काही संबंध येतो आहे का हा देखील तपासणं तेवढाच गरजेचं आहे या निमित्तानं मी पोलीस अधीक्षक यांना सांगितलं की कुठल्याही पोलीस खात्यातल्या एका माणसाने अशा पद्धतीने जरी ती महिला तक्रार तिने दिलेली आहे कागदावर दिले, आहे त्याच्यामध्ये आमदारला मारण्याची धमकी दिली आहे एखादा पोलीस निरीक्षक आमदारला मारण्याची धमकी देतोय आणि त्या महिलेने तक्रारी तसं म्हटलेलं आहे मुळात त्या महिलेने तक्रार दिली नाही महिला माघार झाली हे असं नाहीये तक्रार दिलेली आहे उद्या उठून त्या महिलेने सांगितलं की आता माझी इच्छा नाही तक्रार द्यायची की मी तक्रार मागे घेते किंवा स्वेच्छेने झालं जे काही झालं असेल महिला जरी थांबली परंतु मी थांबणार नाही पोलीस निरीक्षकाला निलंबित करावं लागेल ही घटना जी, जी आहे काही छोटी घटना नाही आहे महिलेवर अत्याचार झाला आहे सगळे पुरावे आहेत रेकॉर्डिंग्स आहेत आणि जर या घटनेला जर योग्य वेळी न्याय मिळाला नाही तर माझ्या समोर असलेले पुरावे जे पोलीस निरीक्षकाने काय काय केलेले आहेत ते मला जनतेसमोर गरज पडली तर मी मांडलेली पण त्या यामागे एखाद्या दे पीडितेची ती जळगावतली आहे तिची कुठल्या तालुक्यातली आहे कुठल्या जिल्ह्यातली आहे कुठल्या इन्स्टिट्यूट मध्ये काम करते ह्या काही गोपनीय माहिती बाहेर जायला नको हे देखील सगळ्या सगळ्यांनी खबरदारी काळजी घेणं तेवढच गरजेचं आहे मी पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या विरोधातली माझी जी भूमिका आहे ती स्पष्ट होती आहे आणि राहील जा काही जा जा जाणार आहे का आहे की आता महिलेने आरोप करणे ज्या पोलीस स्टेशनचा ते इंचार्ज सहा महिन्या राहून गेले त्याच पोलीस स्टेशन मध्ये तक्रार द्यायला ती जाणे तक्रार नऊ नऊ घंटे गुन्हा दाखल न होणे आता ह्या सगळ्या गोष्टी आता आपण समजदार आहेत ती महिला की सांगतो ना आईजी आईजी आणि डीजी या संदर्भातले त्यात म्हटलं आहे की मी आय घाबरत मी रेकॉर्डिंग पण ऐकवलं डी तू टी कडे तू डीजी कडे जा मी कोणालाच घाबरत नाही आता हा प्रश्न पोलीस निरीक्षक एस पी असतील आयजी असतील डीजी यांचा देखील आता कदाचित जर एखादा पी आय त्यांना जर चॅलेंज करत असेल तर आता याचं उत्तर त्यांनी देखील दिलं पाहिजे की बाबा तो पी आय तुम्हाला का घाबरत नाही याचं कारण काय हे ते जास्त अधिक पद्धतीने सांगू शकेन बरं दादा आपण म्हणताय की मी ते पुरावे जनतेसमोर आणले जर तुम्ही ते पुरावे जनतेसमोर आणले तर जे पीडित आहे ते पीडितीची ओळख ही जनतेसमोर येईल नाही असं होत नाही वन साइडर जो हे बोलला आहे त्यामध्ये बीप टाकता येतो ना असं नाही आणि त्याला पण मॅन्युअल आहे त्याला पण काही गाईडलाईन्स आहेत त्या पद्धतीने मी वरिष्ठांकडे ते पोहोचवेल जिथे जिथे योग्य ठिकाणी ज्या अप्रोप्रिएट ऑथॉरिटी आहेत की ज्यांच्याकडे याचं कॉंग्रिजन्स घेतलं जातं त्या त्यांच्याकडे दिल या गॅझेटेड अशा ऑफिसरने अशा प्रकारचं कृत्य करणं मला असं वाटतं की मी बघा संदीप पाटील शाळजावला होते जर मी त्यांच्याकडनं पोस्टिंगचे काही माझ्या त्यांच्यात काही व्यवहार राहिले असेल त्यांनी आरोप त्यांनी करावे मी कधीच कुणा अधिकाऱ्याच्या पोस्टिंगच्या कुठल्याही भान नसतो आज मी एवढ्या मोठ्या याच्याने जे सांगतोय माझ्यावर संदीप पाटलांनी तिथेही इंचार्जशिप केली आहे मी त्यांना कधी त्या एक दीड वर्षाच्या काळात चुकीचं काम कधी सांगितलं नाही आज जे आहे मी आज एवढ्या याच्याने त्या महिलेला न्याय मिळावा ती माझ्याकडे आली ती स्वतःहून आली तिने मला वस्तुस्थिती कथन केली कथन केलेली घटना मी डी पी सीत मांडली त्याच्या आधारे ती पोलीस स्टेशनला गेली हा सगळा घटनाक्रम क्रोनॉलॉजी तुमच्या समोर आहे आता ती रात्री घरिल्यानंतर काय झालं कसं झालं या बाबतीत एखादी ती महिला सांगेल ती कदाचित सामाजिक दबावाला परिवाराच्या इज्जतीला किंवा काही राजकीय लोकांचा हस्तक्षेपाने थांबले का हा प्रश्न अनुत्तरित आहे येणाऱ्या काळात पुरावे जर ते आले तेही तुम्हाला मी उत्तर तुमच्या समोर मांडील ऑडिओ ऐकवला त्याच्यामध्ये आमदारांना गोळ्या घालून ठर करेल असं पीआय म्हणतोय तर आपण आमदार म्हणून स्वतःच काय सुटो गुन्हा दाखल करत नाही त्या संदर्भात जर पोलिसांनी जर कारवाई केली नाही एखाद्या लोकप्रती संरक्षण करायचं काम त्यांचं आहे त्यांनी त्यांचं सस्पेन्शन केलं नाही तर मी याच्यात सुद्धा तक्रारदार होईल सर दोन भाई शस्त्र परवाना जो वो रद्द करने की मांग की है, मैंने मांग है, है एस पी को भी बोला आहे ऐसा कभी होंगा तो आप असं जर कधी असेल शस्त्र परवाने जर तुम्ही इतके सजासजी कोणाला देत असाल तर उद्या शंभर लोक येतील त्या आयुष पियुष मनियारला एका घरात दोन परवाने दिलेत का कसे दिलेत ते मागच्या वेळेस जे कलेक्टर होते ती चर्चा आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या काळातले अमन मित्तल हे म्हणजे कलेक्टर ऑफिस तेच चालवायचे आता एल सी बी ते चालवायला लागले असल्या बाहेरच्या लोकांचा इंटरफेअरन्स कुठल्याही खात्यात चालणार नको हे देखील आमचं त्या माध्यमातून अधिकाऱ्यांना सांगण आहे आतापर्यंत आयुष पियुष मनयारला अजूनपर्यंत पोलिसांनी काही पाचरणा केली नाही आता त्या तक्रारीच्या अनुषंगाने पोलीस चौकशी करतील महिलेची लेखी तक्रार पोलिसांकडे आहे यावर तुम्ही पोलिसांनाच प्रश्न विचारा जर ती महिला जर आता जर तिला त्यातनं माघार घ्यायची असेल तर ती तशी लेखी स्वरूपाचं देईल तेव्हा ते, ते पुढे काय ती कशामुळे देईल काय दिल आता हे तुम्हाला सांगायला नको जरी तिने दिलं परंतु पोलीस निरीक्षकाने केलेली घटना ही सगळी कागदावर आहे ते तर पोलीस डिपार्टमेंट म्हणून ते की त्यांचं वैयक्तिक आयुष्य नाही आहे तुम्ही जिल्ह्याचे इंचार्ज चे, युनिटचे एखाद्या गॅजेट ऑफिसर म्हणून तुमची जबाबदारी मॉरल रिस्पॉन्सिबिलिटीज तुम्ही डिनाय करताय ड्युटीला तुम्ही डिफॉल्ट होताय त्यांचं निलंबन करावं हे एसपीना मी सांगितलं मागणी केली आहे काही झाली पुरावे दिले असतील काय कारवाई करणार पोलीस प्रशासनाकडून स्टँड काय त्यांची भूमिका काय काय सांगितलं त्यांनी त्यांनी सांगितलं की मी योग्य पद्धतीने कारवाई करेल यांनी मला त्यांना आश्वासित केलंय ते आता कारवाई काय करतील ते आपण बघू आता आता या घटनेला आहे जर पुरावे समोर आहेत सगळ्या गोष्टी आहेत तर गंभीर आहे तुमच्याकडे पाठपुरावा करणार आता बघा महिलेची तक्रार पोलिसांनी दिली आहे आता महिलेच्या दबावामध्ये जर महिलेने काही घुमजाव केले किंवा मागे झाली असेल किंवा तिला समजू दाबावा असेल कुठल्याही प्रकारचा पण तरी देखील पोलीस निरीक्षकाची ड्युटी त्याने लॉ फुली बजवलेली नाही अपहरणली दिसत आहे त्यामध्ये जी काही कारवाई करावी लागेल ती यांना करावीच लागेल आणि मी आपल्या माध्यमातून सांगेल की असल्या प्रकारच्या अन्याय अत्याचार करणाऱ्या अधिकाऱ्यांना कुणीही पाठीशी घालू नये संदीप पाटीलची माझी काही वैयक्तिक दुश्मनी किंवा बांधावरचे वाद कधीही नव्हते नाहीत तो माझ्याकडे येऊन गेलेला एक ऑफिसर होता पण कोणीतरी एखाद्या महिलेला म्हणजे खरे जे आहेत एखादी महिला इथपर्यंत पोहोचतच नाही ती ऑलरेडी बऱ्याच ठिकाणी जाऊन आली होती तिला न्याय मिळत नव्हता ती न्याय मागायला माझ्याकडे आली आणि तिला न्याय देण्याची भूमिका घेतली याच समाधान मला राहील बरं दादा आपण सांगितलं की आयुष पियुष मनियार म्हणत आयुष पियुष मनियार हे कलेक्टर ऑफिस आणि एनसीबी सी चालवत आहे बरं जर ते असं चालवत आहे तर सामान्य नागरिकाला कार्यालयाच्या ब्रिमॅसिस मध्ये घुसण्यालाही घुसूही शकत नाही तो आणि हे जर प्रशासन चालवत असतील तर याच्यावर कोणाचा हात आहे राजकीय नेता यांच्या कोण आता या संदर्भात तुमच्या सारख्या पत्रकारांनी जे विचारलं पाहिजे त्यांनी अनेक सीम घेतले त्या महिलेला दिलेले सीम पण यांच्याच नावावर आहेत त्या सीम सीडीआर तपासायची मागणी केली पाहिजे त्या सीम मध्ये कोण कोण संपर्कात असायचं एपीआय किती संपर्कात असायचे कॉन्स्टेबल असायचे का पी आय रोज किती त्यांचे टावर लोकेशन मिळत आहे यातनं हे सगळे डिजिटल एव्हिडन्सेस मधून सगळे पुरावे समोर येऊ शकतात मला असं वाटतं की ज्या वेळेस एखादं प्रशासन हे कोणाचं तरी बटिक होतं कोणाच्या तरी अधिपत्याखाली काम करतं त्यावेळेस कॉमन मॅनला जस्टिस मिळणं अवघड होतं सर्वसामान्य माणसाला न्याय मिळणं दुरापास्त होतं आणि लोकप्रतिनिधी नात्याने माझं काम आहे की त्या लोकांना न्याय मिळवून देणं ती भूमिका मी घेतली आहे आणि घेणार आहे काना का माझ्याही कानावर तसा प्रकार आला आहे माझ्याकडे त्या गोष्टीचे याच्या सेटलमेंटचे आज पुरावे नाहीत योग्य वेळ आल्यानंतर पुरावे असतील माझा आजपर्यंतचा अनुभव तुम्ही बघा मी पुरावांच्या आधारे तथ्यहीन आरोप कधीही करत नाही मला जर प्रशासनाने सांगितलं की यांनी जग जग हे पुरावे करावे त्यांनी सांगितलं करेल